नमस्कार. आयुष्यभर लोकाच्या पार्श्वभागात ज्यांनी काड्या केल्या आहेत त्यांना गुदद्वाराचा कॅन्सर व्हावा ही त्याची फेड असते त्या त्या माणसाची. तुम्ही ज्या पद्धतीची कृत्य कराल ना ते तुम्हाला फेडावं लागतं. मी कोणाचं नाव घेत नाहीये आणि कोणाला कुठला कॅन्सर झाला याची माहिती पण सांगत नाहीये, फक्त उदाहरण म्हणून सांगतोय. आपल्या मनात भीती असली, आपण काही कृत्य केलेलं असलं की ते आपल्या समोर येतं. तशी अवस्था नेहमी असते, सदा सर्व काळ असते. म्हणजे अशी स्थिती असते की आपण जे जे काही करावं ते ते आपल्या समोर उभं राहत असतं. उदाहरण म्हणून सांगतो, एक घटना घडली. मातोश्री या इमारतीच्या बाहेर ड्रोन उडाला आणि काय गजब माजला. एका काचेच्या खिडकीतून त्या ड्रोनचा फोटो काढून घेण्यात आला आणि टाकलं की सरकार आमच्या घरात डोकावत आहे. बस, मातोश्रीला धोका, उद्धव ठाकरेंच्या जीवाला धोका, ठाकरे परिवाराच्या जीवाला धोका, या स्वरूपाचा गोंधळ माजविण्याचा प्रयत्न झाला. ते फोटो बिटो सगळे काढून ट्विटरवर टाकण्यात आले आणि मग कोणीतरी मातोश्रीची रेकी करतंय, माहिती काढून घेतंय या अर्थाची चर्चा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर झाली. मग काय, मातोश्री भोवती ड्रोन, मातोश्री भोवती ड्रोन, म्हणजे केतकीच्या बनी नाचला ग मोर सारखं एक गाणंच सुरू झालं, मातोश्रीच्या नभी नाचला ग ड्रोन. म्हणजे जिथे द्रोण घेऊन माणसं बसलेली आहेत वाडे माय करत, म्हणजे म्हणतात ना की मातोश्रीवर लेना बँक आहे, घेना बँक आहे, देना बँक नाही आहे. म्हणजे तेथे फक्त घेतात, घेना बँक आहे, देना बँक नाही आहे. तर त्या मातोश्रीवर असणार आहे काय, म्हणजे लोकांच्या भेटी दिसतील असं अपेक्षित आहे. गंमत अशी आहे की मातोश्रीना छोट्या छोट्या गोष्टी घेण्याची सवय नाही आहे, खूप मोठ्या मोठ्या गोष्टी लागतात. मातोश्रीला छोट्या गोष्टी द्यायला आलेला माणूस अपमानित केला जातो, अपमानित. अगदी अंबादास दानवेंच्याकडून सुद्धा कसली की गाडी द्यायची होती, तू काय प्रत्येक वेळेला वेगळे मिळतो, बस तिथं बस खाली म्हणले ते. बघा,
ठेवू दे, ठेवून दे, काही नाही आणायचं इकडं, ठेवून दे तिकडं, नाही सांगितलेलं मी.
नाही नाही नाही, कोणाचीच नाही. बस ना तू इथं. तू तर असं काय बघतोय? तर बस, तर बस नाही, तर काही नाही, इथं नाही काय जायची कोणती गाडी बिडी. चल बस, बस गुपचूप. ऐकतो तर जास्त बोलतो का? बस चल. हे याला फेक रे बाहेर, एक याला घेऊन जा बाहेर. नेहमी नाटक करतो काहीतरी, हे घेऊन येतो ते घेऊन येतो.
बघितलं? या अशा मातोश्रीमध्ये तपासावं असं काय असणार आहे, बघावं असं काय असणार आहे? आणि सगळ्यात मोठा प्रश्न हा असेल मातोश्रीच्या मनामध्ये, मातोश्रीवाल्यांच्या मनामध्ये, की फोटोग्राफीच्या धंद्यातून एवढी कमाई कशी काय होऊ शकते? म्हणजे ज्या सामनाचा सगळाच व्यवहार, म्हणजे त्या आमच्या एका ताईनी केस केली होती, यांची संपत्ती कशी वाढली, सामनाचं उत्पन्न कसं आहे हे विचारणारी, नाही घेतली ती केस, पण ठीक आहे, चला हरकत नाही. भिडे ताईनी जरा या सगळ्या विषयापेक्षा मला अजून एक वेगळाच मुद्दा मांडायचा. सुरुवातीला तुम्हाला किस्सा मी सांगितला, ज्याने आयुष्यभर लोकांच्या पार्श्वभागात काड्या गेल्यात त्यांना भीती वाटत असते ना, म्हणजे आपल्याही कुणी करू शकतं, देवानं काही जणांच्या कर्करोग देऊन केली हा भाग वेगळा. म्हणजे मला काही लोकांच्या आजारपणाविषयी बोलायचं नसतं पण बोलतो, त्याचं कारण एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. काय लोकांना ओरबाडलं की आपल्याला खाजवायचं कसा हा प्रश्न पडत असतो. लोकांना ओरबाडलं, ओरखाडलं, बोचकारलं की प्रश्न पडतो आपल्याला खाजवायचं कसा. भीती का वाटतेय मातोश्री भोवती ड्रोन फिरल्याची? भीती यासाठी वाटतेय की यांनी लोकाच्या घराच्या बाजूला गाड्या ठेवून त्या जिलेटिनच्या कांड्या ठेवून भीती दाखवण्याचा प्रकार केलेला होता. अँटेलिया, अंबानी आठवतोय ना? अंबानीच्या घराच्या बाहेर गाडी ठेवायची, त्या जिलेटिनच्या कांड्या ठेवायच्या, अंबानीला भय दाखवायचं, गाडीवाला मारून टाकायचा, हे प्रकार यांनी केलेले होते. जेव्हा आपण लोकाच्या बाहेर स्फोटकं भरलेली गाडी प्लांट करत असतो आपलं सरकार असताना, तेव्हा भीत्यापोटी ब्रह्मराक्षस असणार की. ड्रोन फिरला म्हणजे आपल्या घराची रेकी केली आणि या रेकीत आपल्या जीवाला धोका आहे अशी भीती तर वाटणारच की. लोकांच्या दारासमोर स्फोटकांची गाडी ठेवणाऱ्यांना एक छोटासा ड्रोन उडाला की भयंकर काहीतरी होईल असं वाटणं स्वाभाविक आहे. त्यामुळं त्यांची भीती मी नैसर्गिक समजतो. पुढचा मुद्दा आहे, बरं हा ड्रोन खरंच धोकादायक होता का?
तर हा drone M M R D एच्या सर्वेक्षणाचा भाग होता. रस्ता, पार्किंग, अजून काय सुविधा उभारता येऊ शकते यासाठी सर्वेक्षणासाठी ड्रोन फिरत होता. मग विचारलं, ड्रोन फिरतोय तर लोकांना का नाही सांगितलं? आता काय लोकांना सांगायचं सरकारी ड्रोन फिरणार आहे? ज्यांना सांगायला हवं त्यांना सांगितलं. ही माहिती पोलिसांच्या पर्यंत असायला हवी, कारण कुठला ड्रोन फिरतोय हे पोलिसांना कळवायला हवं. एम एम आर डी एनी त्या भागामध्ये ड्रोननं सर्वेक्षण होणार आहे याची कल्पना पोलिसांना दिली. पोलिसांना दिली म्हणूनच ड्रोन सुरक्षितरित्या Mumbai च्या रस्त्यावरून फिरू शकला, नाही तर पोलिसांनी पाडला असता, हे की नाही, कुठला तरी ड्रोन फिरतोय म्हणून. आता हे कोण आहेत आम्हाला सांगितलंच नाही. राजीनामा देतो म्हणून न दिलेले विधान परिषद सदस्य, काठावर निवडून आलेले विधानसभेचे सदस्य यांना तुमच्या घराच्या बाजूनी ड्रोन फिरणार आहे असं म्हणायला, म्हणजे कलानगरची प्रॉपर्टी तुमची असू शकेल, पण कलानगरचा समोरचा रस्ता तुमची प्रॉपर्टी असत नाही ना, तिथून तर ड्रोन फिरणार. बरं, खिडकीतून तुम्ही ड्रोनचे फोटो काढू शकतात, ड्रोन आतलं असं काय बघणार आहे? भीती वाटते तुम्हाला की आतलं काहीतरी दिसेल आणि गडबड होईल. तो काळ गेला ना, खालच्या मजल्यावर काय झालं, वरच्या मजल्यावर काय झालं कोर्टात सांगणाऱ्या माणसांचा तो काळ गेला, संपलं. कुठल्या मजल्यावर काय चालत होतं हे कोर्टासमोर कळलेलं आहे. त्यामुळं मातोश्रीतलं अजून काही वेगळं कळेल अशी भीती वाटून बोलणं म्हणजे, हा आता अजून एक गडबड आहे. गडबड अशी आहे की आता निवडणुका जवळ आल्यात. मग निवडणुका जवळ आल्या की आमच्या जीवाला धोका, आम्हाला मारण्याचा प्रयत्न, बघा बघा बघा, मग डोळे पुसणं, मग हुंदके देणं, हे सुरू होईल. ते खाजवाव कसा प्रश्न पडला होता ना, तसं सुरू होऊन जाईल. आणि मग आमचा जीव घेण्याचा प्रयत्न चाललाय असं सांगून निवडणुकीत त्याचा फायदा करून घेता येईल का, हा विचार तर नसेल. बाकी काही असो, एवढं मात्र खरं आहे, भीत्यापोटी ब्रह्मराक्षस, खाई त्याला खवखवे. तसं लोकाच्या दारासमोर जिलेटिनच्या कांड्या ठेवणाऱ्यांना आपल्या कांड्या, त्या कांड्या आपल्या कोणी घालणार नाही ना, याची भीती तर वाटणारच की. नमस्कार.